नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. युवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना युवासेनेचे राज्याचे पदाधिकारी असलेले आणि धाराशिव जिल्हा प्रमुख असलेल्या माजी नगरसेवक अक्षय संजीव ढोबळे यांनी काल पक्षाकडे आपला राजीनामा दिला आहे. स्थानिक गटबाजीमुळे आपण राजीनामा देत आहोत असं त्यांनी त्यात त्यांच्या पत्रात उल्लेख केला असून आपल्या राजीनाम्याची प्रत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, युवासेनेचं कार्यालय आणि युवासेनेचे राज्याचे प्रमुख नेते यांच्याकडे त्यांनी पाठवलं आहे. एक धडपड्या युवक म्हणून अक्षय ढोबळे यांची जिल्हाभरात ओळख आहे. विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारा असा हा अक्षय ढोबळे धाराशिव नगर परिषदेत नगरसेवक म्हणून पण निवडून आलेला होता. मात्र त्याच्या एका बांधकामा प्रकरणात तक अनधिकृत बांधकाम आहे किंवा बांधकामाचा परवाना वेगळा आणि बांधकाम वेगळ्या ठिकाणी अशा आशयाची तक्रार एका महिल सामाजिक कार्यकर्ता असलेल्या महिलेनं दिली होती. त्यावर सुनावणी झाली आणि एका सुनावणीत तर हे बांधकामच पाडा असाही आदेश आलेला होता. मात्र पुढं त्याला स्थगिती मिळवत मिळ मिळवण्यात अक्षय ढोबळेंना यश आलं होतं. मग त्यांच्या पक्षाच्या राजीनाम्याच्या मागं हे तर कारण नाही ना, अशीही दबक्या आवाजात कुजबूज धाराशिव शहरात आहे. कारण आज सत्तेत असलेल्या महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षा पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडंच नगरविकास खातं आहे. पूर्वी एकत्रित शिवसेना असताना पण नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदेच होते आणि शहरातील बांधकामाच्या परवाने किंवा त्याचं याबाबतच्या सर्व बाबी या याचं या नगरविकास खात्याच्या कक्षात येतात आणि त्यामुळं तर ते हे त्यांनी पाऊल उचललं असेल की काय असं लोकांना शंका वाटणं साहजिकच आहे. असो, उद्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीचे सूर्यवंशी या दोघांच्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी आणि जनाक्रोश करण्यासाठी धाराशिव शहरात जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चाला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, आष्टीचे आमदार सुरेश धस, छत्रपती संभाजी महाराज आदी प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती समजली आहे. हा जनाक्रोश मोर्चा जिजाऊ चौकातून निघेल, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. असो. गेल्या महिन्या महिन्यापासून टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यात आलेला साडू हा वाघ आता बालाघाटचा डोंगर उतरून खालच्या भागात आहे आणि तो मजल दरमजल करत काल गुरुवारी वैराग नजीकच्या लाडोळे या गावच्या शिवारात तो असल्याची खात्रीलायक माहिती मिळते आहे. कारण लाडोळ्यातल्या लाडोळे येथील एका शेतकऱ्याच्या बैलावर त्यानं हल्ला केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मग हा साडू रामलिंगच्या बालाघाट डोंगरावरून खाली घोळवेवाडी, डेंबरेवाडी, पांढरी, उक्कळगाव, चिंचोली, पांगरी चिंचोली येथून कारीच्या कारी येथे आला असा असावा आणि तिथून वाहणाऱ्या रामनदीच्या याच्याप्रमाणेच तो पुढं मार्गक्रम क्रम क्रमण करत लाडोळ्यापर्यंत पोचला असावा असा एक अंदाज आहे. कारण कारी कारीच्या नंतर गोरमाळा, गोरमाळ्याच्या पुढं आमदार दिलीप सोपलांचं मूळ गाव येळंब, येळंबहून चिखर्ड, चिखर्ड्याच्या पुढून देवळ खामगाव, खामगाव करत असा तो जिथं हिंगणी प्रकल्प आहे ति तसा गेला असावा आणि तिथून तो लाडोळ्या आणि आसपास फिरत असावा. त्याला त्या परिसरात पण हिंगणी आणि जवळगाव हे मोठे मध्यम प्रकल्प आहेत की ज्यात पाणीसाठाही भरपूर आहे आणि त्याचबरोबर या परिसरात पाळीव प्राण्यांची संख्याही मोठी आहे. त्यामुळं तो तिथं त्या परिसरात रमलेला असणार हे नक्की. आता या <clears throat> साडूबरोबरच बिबटे पण बरेच बिबटे या परिसरात वावरत असल्याचं दिसतंय. कारण कारण दोन तीन दिवसापूर्वी हातलादेवी, घाटंगरी, आंबेजवळ जवळगा शिवार या परिसरात बिबट्याचा वावर दिसून आलेला आहे. आत्तापर्यंत साडू या वाघ आणि बिबट्यांनी जो पन्नासच्या वर पाळीव प्राण्यांवर हल्ला केला आहे किंवा काहींना ठार पण केले आहे असंही आहे. मात्र वन विभाग जी काय माहिती लवकर जी वेळेत माहिती द्यायला हवी ती देण्यात थोडा मागे पडलेला दिसून येतो आहे. आणि त्यामुळं मग बिबट्या होता की साडू वाघ होता का आणखी दुसरा हिंस्त्र प्रा प्राणी होता हे लोकांना कळण्यास मार्ग नाही आणि त्यामुळंच लोकांना दहशत आहे, मोठी घबराट त्यांच्यात दिसून येत आहे. या साडू वाघाला जेरबंद करण्याचे अजूनही जो प प्रस्ताव पाठवला आहे त्या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली नाही. त्यामुळं साडूला पकडायचं की नाही या द्विधा अवस्थेत वन विभाग आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.